तर ते काय म्हणतात त्याला, नोटा फेटा काय येतो, हा त्यालाच करून टाकू शक्यतो.
नोटा.
विनोद पाटलाला चान्स द्यावा अशी आमची तळागाळातून इच्छा आहे.
नाही, विरोधकाचं कामच आहे विरोध करणे.
आम्ही आमच्याकडे उपकार येते मोरेश्वर सावेचे.
राजकारणात थोडंफार चालूच असतं, बिनबुडाचे आरोप आहे ते सिद्ध झाले ना.
विरोधातलेच सत्तेत आहे अर्धे आणि सत्तेतलेच विरोधात आहे.
सगळे जे दळणवळणाचे साधनं आहे ते पूर्ण झालेले आहेत खुलताबाद तालुक्यामध्ये.
हे शेतकऱ्याला जे सहा हजार रुपये देते याच्याऐवजी त्यांनी दिवसा शेतकऱ्याला लाईट कधी दिली हे फार चांगलं होईल.
पी एम किसान योजनेच्या ऐवजी शेतकऱ्यांना जर एम एस पी प्रमाणे जर भाव दिला तर या सहा हजार रुपयाची गरज पडणार नाही.
ऐवजी भाव दिला तर गाव विनोद पाटील मारीन अशी माझी वाटते मनात.
नाही, आता दोन्हीच्याच संघ नाही.
तर तेच खुद्द काही लोकांनी ते विरोधात जाऊन दुसऱ्याच्या मांडीवर बसले.
जनता अतिशय
जनतेला ज्याला निवडून द्यायचं त्यालाच देणार आहे, ते काही विषय नाही जनते.
गोंधळाच्या अवस्थेमध्ये आहे.
त्यांचा मुलगाला जर तिकीट मिळालं तर मतदान करू.
त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबाला हे करावं लागलं. दादावरचे आरोप सिद्ध झाले ना आता.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विकासाचं काय या विशेष कार्यक्रमामध्ये. आपण सध्या छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि विशेष म्हणजे या खुलताबाद शहरामध्येच आपण जनतेचं मत नेमकी काय आहे जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. राज्यभरासह देशामध्ये सध्या पहिल्या टप्प्यातील जी निवडणूक आहे तिची प्रक्रिया पार पडते. अनेकांनी प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू असतानाच या ठिकाणी जनतेला नेमकी काय वाटतंय, जनता छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणाला संधी देऊ पाहते हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येकच पक्षाकडनं एक एक उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये उतरवण्यात आलाय. महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, एम I am असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, सर्वांनीच या ठिकाणी आपले शिलेदार जे आहेत ते मैदानात उतरले. मात्र छत्रपती संभाजीनगरकरांचं काय म्हणणं आहे, khan ka baan याच मुद्द्यावरती यावेळी मतदान होणार आहे की विकासाच्या मुद्द्यांवरती? चला तर थेट चर्चा करूया जनतेसोबत. दादा नमस्कार.
आणि आजकालच्या राजकारणाच्या संबंधात जर बोलायचं झालं तर, तर महाराष्ट्रामध्ये निष्ठा नावाची गोष्ट राहिलेली नाही. जो पक्ष विरोधात आहे तोच पक्ष सत्तेत आहे. नेमकं विरोधी पक्ष आणि प्रश्न मांडायचे असतात, परंतु विरोधातलेच सत्तेत आहे अर्धे आणि सत्तेतलेच विरोधात आहे, त्यामुळे मतदार हा कन्फ्यूज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सध्या प्रचंड वाईट अवस्था आहे देशातील तरुणांची. तरुणामध्ये बेकारीमुळे एक प्रकारची निराशा निर्माण झालेली आहे, गोंधळाची अवस्था निर्माण झालेली आहे. आणि आज मतदार राजा तो निर्णय घेऊ शकत नाही की आज सत्तेत कोण आहे आणि विरोधात कोण आहे.
त्यामुळं अतिशय निराशाजनक परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या मालाला एम एस पीप्रमाणे भाव मिळत नाही. शासनाने दहा वर्षापूर्वी स्वामीनाथन आयोगाप्रमाणे भाव देण्याचा आणि एम एस पी प्रमाणे दर निश्चित करण्याचं ठरवलं होतं, परंतु शेतकऱ्याची अतिशय निराशा झालेली आहे. त्याचप्रमाणे नोकऱ्याचा प्रश्न आहे, आरक्षणाचा प्रश्न आहे. आज मराठा आरक्षण आपण बघतोय की राज्यामध्ये जो गेल्या एक वर्षभरापासून मराठा आरक्षण प्रचंड पेटलेलं आहे आणि त्यामुळं मराठा समाजामध्ये एक प्रकारची निराशा निर्माण झालेली आहे. अतिशय वाईट अवस्था या राज्याची झालेली आहे.
विकासाचं काय हा मूलभूत प्रश्न या ठिकाणी अनेकांना पडतोय. काय वाटतंय आपल्याला, या गेल्या पाच वर्षात विकास झालाय का आणि आता पुढचा विकास करण्यासाठी कोणाला संधी देणार?
खरं तर काही अंशी विकास झालेलाच आहे. कोणतंही शासन असो थोड्याफार प्रमाणामध्ये विकास करतच असतं. विकास हा चालूच असतो आणि एकदम विकास होत नसतो, प्रक्रिया ही चालतच असते. त्यामुळं काही प्रमाणामध्ये विकास झालेला आहे. रस्त्याची कामं देशभर माननीय गडकरी साहेबांनी अतिशय छान केलेली आहे.
मोदी साहेब
मोदी साहेबांनी दहा टक्के दुर्बल घटकांना आरक्षण देऊन काही अंशी हा प्रश्न दु बेकारांचाही निकाली काढलेला आहे.
घरकुलची योजनाच आहे,
त्याचप्रमाणे बऱ्याचशा योजना मोदी साहेबांनी या देशामध्ये चांगल्या राबवलेल्या आहे.
रस्ते, रोड, पाणी पाणी
पाण्याचा प्रश्न, जलजीवन योजना ही अतिशय प्रभावीपणे देशभर राबवण्यात येत आहे.
हर घर
तर एवढंच मला सांगायचं आहे.
जसं की आपण पहिल्यांदा सांगितलं की आरक्षणाचे प्रश्न असतील किंवा इतर विकासाचे प्रश्न असतील, मार्गी लागलेले नाही आहेत. तर मग नरेंद्र मोदींनी काम केलं एकीकडे आपण असं देखील सांगतायत, नेमकी काम झालंय की नाही झालंय?
नाही, सगळीच कामं झालं असं मी म्हणणार नाही, असा माझा दावा पण नाही, परंतु बऱ्याच अंशी त्यांनी दिलेल्या अजेंड्याप्रमाणे कामं केलेली आहेत.
काम झालेलं आहे, काही राहिलेलं काही झालेलं आहे. काम
जसं की तीनशे सत्तरचे कलम रद्द केलेले आहे, ट्रिपल तलाक, त्यामुळे मुस्लिम महिलांनाही काही अंशी या ट्रिपल तलाकमधून दिल दिलासा मिळालेला आहे. एक कायदेशीर बाजू त्या ठिकाणी त्यांना एक प्रकारची एक जीवन जगण्याची त्यांना हमी मिळालेली आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी शासनाने, जसं आज आपण बघतो की ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य पाच वर्षासाठी मोदी सरकारने देण्याचं ठरवलेलं आहे.
पाच वर्षासाठी दिलेलं आहे,
हा एक चांगला उपक्रम शासनाने सुरू केलेला आहे.
उपक्रम आहे राबविलेला आहे.
कोरोना काळातही जगाम जगामध्ये दखल घेतल्या गेलेली आहे भारत देशाची. खऱ्या अर्थानं एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असून देखील अशी अवस्था निर्माण झालेली होती की की काय होईल या देशाचं, कारण चीननंतर हा जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये.
फुकट ते लस
परंतु अतिशय प्रभावीपणे ह्याचं नियंत्रण आणि नियोजन मोदी साहेबांच्या अध्यक्ष म्हणजे नियंत्रणाखाली असलेल्या सरकारने केलं.
पण विरोधकांकडनं तर सातत्यानं आरोप होतो की ज्यावेळी कोरोनाची सारखी परिस्थिती उद्भवलेली होती त्यावेळी नियोजन हे सरकारला करता आलं नाही आणि त्यामुळे अनेकांनी आपले प्राण गमावले.
आणि आपण विरोधकाचं कामच आहे विरोध करणे आणि त्यांचं, कारण लोकशाहीची दोन चाकं आहे, सत्ताधारी आणि विरोधक. विरोधक नसेल तर सत्ताधाऱ्यालाही आपल्या चुका कळत नाही, त्यामुळे विरोधकांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांना उणीवा जाणवल्या त्या त्या ठिकाणी त्यांनी विरोध करायचं काम केलं.
पण राज्यात तर विरोधक संपवण्याचं काम सध्या सत्ताधाऱ्यांनी लावलं, या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
त्याबद्दल तर मी अगोदरच खुलासा केला की ही परिस्थिती अतिशय महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा चिखलच झालेला आहे, त्यामुळं सगळेच कन्फ्यूज आहे, निश्चित काय सांगावं हे सुचत नाही.
नक्कीच. काय सांगाल, शेतकऱ्याच्या मालाला ज्या पद्धतीनं भाव दिला जाईल, अनेक आश्वासनं या ठिकाणी सत्ताधारी पक्षातील असतील किंवा स्थानिक पातळीवरील या ठिकाणचे नेते असतील, सातत्यानं आश्वासनं देत आले, पूर्ण झालेत का?
नाही, काही बा काही प्रमाणामध्ये जे आता पूर्ण झालेले आहे आणि हमी भाव चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. समाज या सरकारच्या काळामध्ये जे तर बरंच काही शेतकऱ्याचा हमी भाव मिळाला आहे.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कापसाला तर यावर्षी दरच तितके मिळाले नाही, जो खर्च झालाय तो देखील अधिक होता.
हा, कापसाला काही भाव कमी मिळाला आहे, पण बाकीचे जे माल आहे, सोयाबीन आहे, ग गहू आहे, हे जे इतर जे माल आहे कडधान्य, याला जे ना चांगला भाव मिळालेला आहे.
पण सातत्यानं आपण जर बघितलं असेल तर दिल्ली दरबारी प्रश्न मांडण्यासाठी पंजाबमधील, हरियाणातील शेतकऱ्यांनी आंदोलन केलेले होते. अशा वेळी महाराष्ट्रातील शेतकरी नेमकी सरकारला सपोर्ट करतात.
नाही नाही, तसं नाही काही.
तुम्हाला जे काही समाधानकारक भाव आहे ते मिळताना बघायला मिळतात?
हा, मिळतात ना, मिळतात मिळतात.
काय सांगाल बाबा, एकूणच आपण या ठिकाणी वृद्ध देखील आहात, आपल्याला वयोवृद्ध जी पेन्शन मिळते ती मिळते का?
हो,
किती मिळते साधारण?
मिळते तीस पस्तीस हजार.
ते सर्व्हिस एक सर्व्हिस म्हणजे रिटायर्ड आहे, त्यामुळे ते.
काय विकासाचं काय वाटतंय आपल्याला, विकास कुठपर्यंत आलाय?
विकास सध्या चालू आहे, जो चालू आहे तो. आता कोणता विकास चालू आहे इतकं काही माहिती नाही मला.
बर, राज्यात ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे, या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे की यावेळी कोणाला आपण मतदान देणार, महायुती का महाविकास आघाडी?
हं. भारतीय जनता.
भारतीय जनता पार्टी.
भाजपला मतदान करणार.
हो.
नेमकी का, काय कारण त्याला?
कारण काही नाही, ते मोदी चांगला जरा वर काम करू लागला, जरा शेतकऱ्याला पैसे देऊ लागला, काही खुश शेतकरी खुश आहे, काही मजूर खुश आहे.
किती असे किती पैसे शेतकऱ्यांना दिले जातात?
किती आता दोन तीन हजार चार हजार असे काही
मग एवढ्यामध्ये शेतकऱ्याचं भागतं का?
भागतं आता मग शेतकऱ्याचं नाही, मजुरांचं. शेतकऱ्याला कुठे पैसे देतात?
आता तर तुम्ही बोलले की शेतकऱ्यांना पैसे दिले जातात.
शेतकरी म्हणजे मजूर, मजूर शेतकरी.
शेतमजूर जे कामावर करतात त्याला त्याला पैसे दिले जातात, त्याच्यामध्ये त्यांचा उदरनिर्वाह भागवतो असं आहे ते.
हां हां हां. बाकी शेतकऱ्याला कुठे पैसे देतात?
आणि त्याच्यामुळं त्याचं कुटुंब व्यवस्थित चालतं.
बरं, जे सहा हजार रुपये दिले जात आहेत पी एम किसान योजनेअंतर्गत, ते तुम्हाला वाटतंय का फायदेशीर भेटतंय तुम्हाला कुठं?
हा हो, ते फायदेशीर आहे, ते ते फार फार फायदेशीर आहे.
असं सहा हजार रुपयामध्ये शेतकऱ्याचं काय भलं होतंय तर?
माझं तर मत असं आहे की पी एम किसान योजनेच्या ऐवजी शेतकऱ्यांना जर एम एस पी प्रमाणे जर भाव दिला तर या सहा हजार रुपयाची गरज पडणार नाही.
शेतकऱ्याचं आहे, समजलं का? ऐवजी भाव दिला तर गाव पडणारच नाही.
कारण सहा हजार रुपये देणं म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं आहे असं सातत्यानं बोललं जातं.
हो हो अगदी हो, निश्चित आहे. कारण एम एस पी प्रमाणे जर शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला आणि खताचे दर जर नियंत्रित ठेवले आणि जर अशा प्रकारे शासनानं सहकार्य केलं, सब सबसिडी जर दिली खतावरती आणखीन वाढवून, तर निश्चितच या सहा हजाराची आवश्यकता नाही.
सध्या शेतकऱ्याला शेती परवड पडतळच खायना, समजलं का? त्याचा बियाचा आणि त्याचा पूर्ण कधी खर्च कधी लावला, मजुराचा खर्च कधी लावला, तर कोणत्याही शेत शेतकऱ्याला जी ते सामान्य शेतकऱ्याला त्याचा खर्च ते झापाला अशी परिस्थिती आहे.
बर,
आजच्या भावामध्ये जे ना ज्वारीचे भावचा हिशोब कधी काढला तर ते पूर्णचं पूर्ण डबघाईमध्ये आलेले, त्याचे मजुराचे सुद्धा पैसे निघाना, समजलं का?
अशा वेळी आपण काय ठरवलंय की कोणत्या उमेदवाराला आपण छत्रपती संभाजीनगरमधून खासदार म्हणून निवडून देणार?
असं आहे.
महायुती, महाविकास आघाडी, एम I am असेल, बहुजन वंचित आघाडी असेल.
विनोद पाटलाचं काम चांगलं आहे. त्यांना आरक्षणासाठी पहिल्यापासूनच काम केले काम करीत आलेलं आहे. विनोद पाटलाला चान्स द्यावा अशी आमची तळागाळातून इच्छा आहे.
बर, मग यावेळी एक हाती या ठिकाणी आपण विनोद पाटील यांच्या पाठीमागे उभं राहणार आहे.
समजला का? शंभर टक्के.
बर, आणखीन काय समस्या आहेत ज्या या ठिकाणी आपल्याला भेडसावतात, काय सांगा? विकास कुठपर्यंत आला?
विकास चालू आहेत. आमचे गंगापूर खुलताबादचे आमदार आहेत प्रशांत भाऊ बंब, यांच्या मार्गदर्शनाखाली खुलताबाद तालुक्यात भरपूर विकास चालू आहे.
मग यावेळी आपलं मतदान कोणाला असणार आहे? महायुती का महाविकास आघाडी? नेमकी
महायुती महायुतीला
काय कारण आहेत नेमकी महायुतीलाच मतदान करणार?
नरेंद्र मोदी साहेबामुळे आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
बर, आपण जर एकीकडे बघितलं तर विरोधक सातत्यानं आरोप करतात की जेव्हापासून भाजपचं सरकार आलंय तेव्हापासून महागाई वाढली, या संदर्भात काय सांगाल?
नाही नाही, महागाई वगैरे वाढली नाही. काँग्रेसच्या काळात खूप महागाई होती. काँग्रेसने काहीच केलं नाही. मोदी साहेबांनी खूप काही केलं जनतेसाठी, सगळ्यासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी, हा अठरा पगड समाजासाठी केलं त्यांनी.
नेमकी काय काय केलंय, कोणकोणत्या विकासाच्या योजना आपल्यापर्यंत असेल, आपल्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत पोहोचल्यात?
सगळे जे रस्ते असतील, ग्रामीण भागातले रोड असतील, सगळे जे दळणवळणाचे साधनं आहेत ते पूर्ण झालेले आहेत खुलताबाद तालुक्यामध्ये. आणि सगळेच सगळेच कामं शेतकऱ्याचे झालेले आहेत.
आता पण नऊ कोटी
नऊ कोटी शहराला पण दिले साहेबांनी, आमदार साहेबांनी.
शहरासाठी टाकलेले, रस्ते टाकलेले.
बर.